बहिणींवर भडकला Surya, दिली त्यांना ताकीद. इकडे डॅडी घेणार सूर्याचा बदला. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे, ज्या मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळते की फायनली Surya आणि तुळजाने त्यांच्या मनातल्या भावना एकमेकांसमोर व्यक्त केलेल्या आहेत. दोघं एकमेकांच्या प्रेमात आहेत आणि आता हे नवीन प्रेम फुलताना बहरताना दिसत आहे. ज्यामध्ये आपण बघितलं की एकीकडे Surya आणि तुळजा एकत्र वेळ घालवण्यासाठी बाहेर अंगणात येऊन बसतात, तिथे एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेव्हा सूर्याला तुळजा म्हणते की मला आज दिवसभर तुझ्यासोबतच राहायचं आहे, दिवसभर तुझ्या समोर राहून तुला निहारायचं आहे. समोरूनच सूर्याची बहीण तेजू येते. त्या दोघांना असं एकमेकांसोबत गप्पा मारताना आणि एकत्र बसलेलं पाहून ती सुद्धा खूप खुश होते आणि Surya आणि तुळजाला म्हणते की आज तुम्हाला पहिल्यांदा एकत्र चहा पिताना बघते, खूप छान वाटतंय, असेच एन्जॉय करा म्हणून आणि एकमेकांची साथ सोडू नका. आणि ती तिथून निघून जाते. इकडे Surya आणि तुळजा पुन्हा एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. त्यानंतर Surya तिला म्हणतो की आता मला कामावर जावं लागेल, आपण संध्याकाळी भेटू. तेव्हा त्याला तुळजा नकार देते आणि म्हणते की माझ्या समोरून तू आज दिवसभर कुठेच जायचं नाही, मला तुझ्यासोबतच राहायचं आहे. तेव्हा Surya तिला म्हणतो अगं तिथे काजूपुड्या सुद्धा असतील, त्यामुळे आपल्या दोघांना वेळ नाही मिळणार, तर तू घरीच थांब म्हणून. तेव्हा तुळजा म्हणते हो तेही बरोबर आहे आणि तुळजा एक आयडिया सुचवते. तेव्हा Surya तिला म्हणतो तुला पटतंय ना, म्हणजे तू घरीच थांबतेस ना? ती म्हणते मी घरी नाही थांबत आहे, आपण काजूपुड्याला सुट्टी देऊया, तू त्यांना आता फोन कर आणि त्यांना सांग की आज सुट्टी आहे म्हणून. तुळजाचं हे बोलणं Surya ऐकतो, काजूपुड्याला फोन लावतो. काजूपुड्या इकडे धावत पळत दुकानावर पोहोचण्याच्या घाईत आहेत, तेवढ्यात त्यांना सूर्याचा फोन येतो. ह्यांना वाटतं की Surya आता त्यांच्यावर रागवलेला आहे म्हणून त्याने फोन केलाय की काय, पण Surya त्यांना फोन करून सांगतो की आज तुम्हाला सुट्टी आहे, त्यामुळे दुकानावर येऊ नका. हे ऐकल्यावर काजूपुड्या दोघेही खूप खुश होतात आणि त्यानंतर दोघेही विचारात पडतात की दादाने नेमकी आपल्याला सुट्टी का दिली असेल, आज तर काही सणवार सुद्धा नाही, मग आपण रोज रोज लेट दुकानावर जातोय म्हणून दादाने आपल्याला दुकानातून काढून तर टाकलं नाही. हे दोघं आता इथे टेन्शनमध्ये आलेत आणि ते दोघं एकमेकांशी म्हणतात की काही झालं तरी चालेल, आज अर्ध्या रस्त्यात आपण पोहोचलोच आहे तर सुट्टी नको घेऊया, दुकानात जाऊया म्हणून. ते तिथे ठरवतात आणि तसंच करतात. पुढे आपल्याला इकडे बघायला मिळते की सगळ्या बहिणी दादाची वाट बघत आहेत. फायनली Surya आणि तुळजा आता अंगणातून घरात येतात आणि बाहेर जाण्यासाठी निघतात. तेव्हा सगळ्या बहिणी Surya आणि तुळजाला चिडवायला लागतात. त्यांना म्हणतात की फायनली तुमचं बोलणं झालंय का, आणि नाहीतर आम्हाला आज खूप उशीर होतोय म्हणून. तेव्हा सगळ्या बहिणी या दोघांची छेड काढत असतात आणि तेवढ्यात दारात रिक्षा येऊन उभी राहते. सगळ्या बहिणी म्हणतात की आज रिक्षा कशी काय आली? तेव्हा Surya म्हणतो की आज तुम्ही तिघी रिक्षाने जा, मी तुम्हाला उशीर होऊ देणार नाही. त्यानंतर तुळजा म्हणते हो हो तेही बरोबर आहे, मग आपण दोघं जाऊ. सगळ्या बहिणी म्हणतात की आपण दोघं जाऊ म्हणजे वहिनी तू कुठे चाललीस? तेव्हा तुळजा त्यांना म्हणते की जसं तुम्ही तुमच्या कामावर चालला तसं मीही माझ्या कामावर जाणार आहे. त्यानंतर सगळ्या चिडवायला लागतात पुन्हा एकदा त्या दोघांना. तेव्हा Surya गोष्ट सांभाळत म्हणतो की ॲक्च्युली बँकेत काम आहे तर आम्ही दोघं तिकडेच जाणार आहोत, बँकेतलं काम झालं की एकत्रच घरी येऊ म्हणून.
Surya सगळ्या बहिणी जायला निघतात आणि तेवढ्यात रिक्षावाला तेजूला बघतो आणि म्हणतो की अगं तेजूताई, काल ज्या मुलाने तुमचे फोटोज काढले होते ना, तो मुलगा आजसुद्धा मला दिसला होता आणि तो इतर लोकांचेही फोटोज काढत होता. हे ऐकल्यावर सूर्याची तळपायाची आग मस्तकात जाते. तो अक्षरशः खूप रागावतो, बहिणींना ओरडतो आणि म्हणतो की तेजू, कोण मुलगा, कोणी तुझे फोटो काढले? यापुढे हे मला अजिबात चालणार नाही. कोणत्याही मुलाने तुमचे फोटो काढलेले, तुमच्याशी वाईट वागलेलं मला अजिबात आवडणार नाही. तुळजा सूर्याला शांत व्हायला सांगते आणि म्हणते की प्रत्येक माणूस वाईट नसतो रे. आजकाल काही माणसं असतात जी फोटोज वगैरे काढतात, माणसाचे आनंद टिपतात म्हणून. तेव्हा Surya तिला म्हणतो की ह्या गोष्टी काहीही असतील पण माझ्या बहिणींचे फोटो कोणी काढलेली मला आवडणार नाही. आणि तो बहिणींना ताकीद देत म्हणतो की यापुढे असं जर काही झालं ना तर बघा म्हणून, स्वतःची काळजी स्वतः घ्यायची आणि मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. त्यामुळे यापुढे अशी कोणतीही फोटो काढलेली वार्ता जर माझ्यापर्यंत आली तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. तुळजा हे सगळं माहोल शांत करते आणि Surya आणि तुळजा जाण्यासाठी निघतात. इकडे बहिणीसुद्धा आता आपापल्या कामासाठी निघालेल्या आहेत. पुढे बघायला मिळतंय की इकडे शत्रूने आता समीरला एक नवीन टास्क दिलाय. त्याला त्याने सांगितलंय की नूडल्स काट्याच्या चमच्याने कसे खायचे ते शिक म्हणून. हा व्हिडिओ बघतोय आणि ह्याला व्हिडिओ बघता बघता झोप लागलेली आहे. तेवढा शत्रू तिथे येतो आणि त्याला नूडल्स आणि काट्याचे चमचा आणून देतो आणि ते खायला सांगतो. पण समीरला हे काही जमत नाही. तो सगळे नूडल्स अस्ताव्यस्त करतो. हे बघून शत्रू त्याच्यावर भडकतो आणि त्याला म्हणतो की हे तुला शिकावंच लागेल, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. शत्रू रागाने रूममधून निघून जातो. पुढे बघायला मिळतंय की Surya आणि तुळजा आता दुकानात येऊन पोहोचलेले आहेत. सूर्याने देवाची पूजा केली आहे आणि आपल्या लक्ष्मीचं दुकानात स्वागत केलेलं आहे. त्यानंतर तो तिला सगळ्या दुकानात कोणत्या गोष्टी कुठे ठेवल्या आहेत आणि दुकान कसं चालतं, कसं कामं करायची हे सगळं शिकवत आहे. दोघं एकमेकांसोबत निवांत वेळ घालवत आहेत. पण पहिली भवानी तुळजाच्या हातानेच होते आणि हे बघून Surya खूप खुश होतो. तो म्हणतो की तात्या बरोबर म्हणतात, लक्ष्मी आपल्या घरची आली म्हणजे आपल्याकडे लक्ष्मी ही येतेच. म्हणतो की तिला तू माझ्या घरची लक्ष्मी आहेस आणि तात्यांनी बरोबर मला सांगितलंय, माझी लक्ष्मी आहेस तू. तेव्हा सूर्याला ती म्हणते की तू माझा नारायण आहेस म्हणून. अगदी लक्ष्मी नारायणासारखे हे दोघं एकमेकांशी आपलं नातं बहरवताना दिसत आहेत. पुढे बघायला मिळतंय की Surya आणि तुळजा एकत्र वेळ घालवत आहेत, एकत्र कामं करत आहेत, एकत्र चहा घेत आहेत, तर एकमेकांना बिस्किटसुद्धा भरवताना दिसतात. दोघांमध्ये गोड क्षण आपल्याला बघायला मिळणार आहेत. पुढे Surya दुकानावरची भाजी लावत असतो, त्याच्यावर पाणी उडवत असतो, तर सूर्यावर तुळजा पाणी उडवते आणि दोघांमध्ये क्यूट मोमेंट्स आपल्याला बघायला मिळतात. तर इकडे काजू पुढे आता दुकानात येऊन पोहोचलेले आहेत. ते एका कोपऱ्यातून तुळजा आणि सूर्याला असं एकत्र बघत आहेत आणि मात्र अक्षरशः ती दोघं रडायला लागले आहेत. त्यांना वाटते की तुळजा वहिनीला सूर्याने आता कामावर ठेवलंय आणि ह्या दोघांची नोकरी गेली आहे.
तुळजाने काजू पुड्याच्या पोटावर पाय मारलं असं त्यांचं म्हणणं आहे. ते दोघं खूपच नाराज झालेले आहेत. त्यांना वाटते की आजपासून त्यांची नोकरी गेली, त्यांना आता कोण कामावर ठेवणार, त्यांचं घर कसं चालणार, त्यांचं पोट कसं भागणार, या सगळ्या गोष्टींचा ते दोघं विचार करत आहेत आणि खूपच नाराज झालेले दिसत आहेत. पुढे आपल्याला बघायला मिळते की तेजू आपल्या कामावरून निघालेली आहे, पण तिच्या वाटेत आधीच शत्रू येऊन थांबलेला असतो. तेजूला बघून शत्रू तिथून उठतो आणि तेजूच्या जवळ जातो. तेजू अक्षरशः घाबरते. त्यानंतर तेजू त्याला म्हणते की डॅडी माझ्यासाठी मुलगा बघत आहेत, माहीत आहे ना तुला, मी तुझी कंप्लेंट डॅडींना करीन म्हणून माझ्यापासून लांब राहा. तेव्हा शत्रू म्हणतो, अरे बापरे, मी तर घाबरलो. तो म्हणतो पुढे की तुला काय वाटतं मी डॅडींना घाबरतो, पण एवढा नाही घाबरत, त्यांनी काही केलं तरी माझं लग्न हे तुझ्याशीच होणार आणि तेजू वेड शत्रूच लिहिलेलं असणार. त्यानंतर तो तिला हात लावण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा हात ती झिडकारते. तेव्हा शत्रू तिला म्हणतो, आता तू कितीही झिडकार पण शेवटी आपल्या दोघांचंच लग्न होणार आहे म्हणून. शत्रू तिला वॉर्निंग देतो आणि तिथून निघून जातो. इकडे तेजू खूप घाबरलेली असते. पुढे बघायला मिळते की Surya आणि तुळजा सुद्धा आता दुकान बंद करून घरी जाण्यासाठी निघालेले आहेत. तेवढ्यात रस्त्यात काजूपुड्या काही मंडळींसोबत तिथे येतात आणि ह्या दोघांचा रस्ता अडवतात आणि नारे लावायला सुरुवात करतात. म्हणतात की वहिनी गो बॅक, वहिनी गो बॅक. तेव्हा Surya विचारतो, अरे बापरे, काय झालंय, तुम्ही दोघं असे रस्त्यात येऊन का उभे आहात आणि तेही नारे लावत. तेव्हा ते म्हणतात की तू वहिनीला कामावर ठेवलंस म्हणजे तू आमची नोकरी खाल्लीस, तू आम्हाला नोकरीवरून काढून टाकलंस. दादा, आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की तू आम्हाला नोकरीवरून काढशील. आता आमचं घर कोण चालवणार, आमचं पोट कोण भागवणार, आम्हाला कोण नोकरी देणार, तू अचानक असं आम्हाला जॉबवरून काढलंस तर. तेव्हा Surya त्यांना सगळं घडलेलं सांगतो आणि म्हणतो की तुमची नोकरी वगैरे काही मी खाल्ली नाही आहे किंवा तुळजाला मी कामावरही ठेवलं नाही. आज आम्हा दोघांना एकत्र वेळ घालवायचा होता म्हणून ती दुकानात आली होती आणि मग आमच्यामुळे तुम्हा दोघांना त्रास नको म्हणून आम्ही तुम्हाला सुट्टी दिली. हे ऐकल्यावर ते दोघंही खूप खुश होतात आणि म्हणतात की अच्छा असं आहे तर, म्हणजे आमची नोकरी नाही ना गेली. तेव्हा Surya म्हणतो, अजिबात नाही, तुम्हाला मी नोकरीवरून वगैरे काही काढलं नाही. तेव्हा ते म्हणतात की असं असेल ना तर तू आणि वहिनी अख्खा आठवडाभर एकमेकांना वेळ द्या आणि आम्हाला सुट्टी द्या, पण पगार मात्र पूर्ण द्या म्हणून. तेव्हा Surya म्हणतो, जास्त लाडात येऊ नका, उद्यापासून वेळेवर कामावर या. आणि त्यानंतर सूर्याची गाडी बंद पडलेली असते म्हणून काजूपुड्याच्या सायकलवर तुळजा आणि Surya आता घरी जाण्यासाठी निघालेले आहेत. दोघं एकमेकांसोबत गप्पा मारत सायकलवर बसून खूप गोड क्षणांमध्ये वेळ घालवताना दिसत आहेत. एकत्र गप्पा मारत दोघंही घरी पोहोचताना दिसत आहेत. इकडे नवीन प्रोमोमध्ये बघायला मिळते की आता डॅडींनी सूर्याला फोन केलेला आहे आणि ते सूर्याला म्हणतात की तुला मी वचन दिल्याप्रमाणे तेजूसाठी मी एक चांगला सुसभ्य आणि संस्कृत घरातला मुलगा शोधलेला आहे, त्यामुळे तेजूला तयार करून घेऊन या. सगळ्या बहिणींना आणि तुळजाला Surya सांगतो की डॅडींनी तेजूसाठी स्थळ आणलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तिथे जायचं आहे. इकडे तुळजा तेजूला रेडी करते आणि स्वतः रेडी होत असते. तेव्हा सूर्याला ती आपल्या साडीचं पदर लावण्यासाठी, पिन लावण्यासाठी मदत करायला सांगते आणि दोघांमध्ये पुन्हा एकदा गोड क्षण बघायला मिळतात.
पुढे तेजू आणि सगळ्या बहिणींसोबत तुळजासोबत Surya पोहोचलेला आहे डॅडींच्या घरी. तेव्हा डॅडीसुद्धा म्हणतात की आता त्या मुलाला बोलव म्हणून. समीर निकम आता तेजूच्या समोर येऊन उभा आहे. त्याला बघून तेजू आणि सगळ्याच बहिणी हैराण झालेल्या आहेत. दुसरीकडे शत्रूसुद्धा तिथे उभा आहे आणि शत्रू बघतोय की नेमकं डॅडी आणि तुळजा सूर्याच्या मनात काय चाललेलं आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या बैठकीनंतर हे स्थळ योग्य होईल का तेजूसाठी आणि लग्नाला सुरुवात होईल का, त्यानंतर डॅडी काय ड्रामा करणार आणि Surya तुळजा या सगळ्यात कशी अडकणार हे बघणं आता फार महत्त्वाचं असणार आहे. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.